खेड शहर शिवसेना युवासेना आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यंदा आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून सर्वांच्या भेटीला युट्यूबवरील फेमस असे शेठ माणूस म्हणून ओळखले जाणारे दादूस विनायक माळी आणि ठरलं तर मग फेम सायली ही देखील खेडवासियांच्या भेटीला येणार आहे. तरी सामाजिक कार्यकर्त्या आणि आमदार पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी सर्व खेडवासियांनी नवरात्र उत्सवात सहभागी व्हावे असं आवाहन केलंय. खेड शहरातील कुंभाराळी परिसराला भेट दिल्यानंतर त्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
माझ्या खेडच्या सगळ्या अ, न- वासियांना नवरात्र्यांच्या खूप खूप शुभेच्छा. परवापासून आपला खेड महो खेडमध्ये नवरात्री महोत्सव सुरू होतोय आणि मी तुम्हाला सगळ्यांना आवर्जून अ, सांगेन की तुम्ही सगळ्यांनी या नवरात्री दांडिया खेळायला आणि देवीच्या दर्शन करायला. पण यासोबत तुम्हाला हे सांगेन की सहा तारखेला विनायक माळी म्हणजे इंस्टाग्रामवरती दादूस म्हणून ओळखले जाणारे कॉमेडियन ते येणार आहेत आणि सात तारखेला जुई गडकरी म्हणजे ठरलंय आपलं स्टार प्लसवरती जी सिरियल चालते त्याच्यात सायली नावाचा जो किरदार ती करते ती ॲक्ट्रेस सुद्धा येणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या. हा कार्यक्रम आपला अ, खामतळे शंकर मंदिर जवळ घेतला जाणार आहे आणि अ, खूप सगळे लकी ड्रॉचे प्राइजेस सुद्धा आहेत, साड्या पण आहेत, गिफ्ट्स पण आहेत. तर अ, नक्की सगळ्यांनी या. मी सुद्धा येणार आहे आणि योगेश दादा सुद्धा तिकडे असतील, म्हणून एकदा परत तुम्हाला सगळ्यांना सांगेन की अ, या आणि आपण सोबत दांडिया खेळू. धन्यवाद.
खेड शहर शिवसेना आणि युवासेना आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून यंदा सर्वांच्या भेटीला युट्यूबवरील फेमस असे शेठ माणूस म्हणून ओळखले जाणारे दादूस म्हणून सर्वांना परिचित असलेले विनायक माळी हे सर्वांच्या भेटीला येत आहेत. सहा ऑक्टोबर रोजी रविवारी खेड शहर शिवसेनेच्या दांडिया महोत्सवाला ते भेट देणार असून मी येतोय तुम्हीही या असं आवाहन देखील त्यांनी केलंय. नेहमीच आपल्या कॉमेडी स्वभावामुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती चर्चेत राहिलेले विनायक माळी म्हणजेच दादूस हे एखाद्या कार्यक्रमानिमित्त पहिल्यांदाच खेड शहरात दाखल होणार आहेत.
नमस्कार, मी विनायक माळी. तर मी येतोय सहा दहा दोन हजार चोवीस खेड दापोली येथे मंडणगडचे लोकप्रिय आमदार श्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेले शिवसेना युवासेने दोन हजार चोवीस नवरात्री महोत्सवामध्ये सामील होण्यासाठी तर तुम्ही देखील नक्की या रविवारी ठीक नऊ वाजता. टायमिंग लक्षात ठेवा, रविवारी ठीक नऊ वाजता तीन बत्ती नाका शंकर मंदिराच्या शेजारी.
याचबरोबर ठरलं तर मग फेम जुई गडकरी म्हणजेच सर्वांची लाडकी सायली ही देखील खेडवासियांच्या भेटीला येते. सात ऑक्टोबर रोजी खेड शहर शिवसेनेच्या सार्वजनिक नवरात्रोत्सवात आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून सर्वांच्या भेटीला ती येत आहे. मी येते तुम्ही देखील या असं आवाहन तिने देखील केलंय. पाहूयात काय म्हणते सायली.
गडकरी म्हणजेच तुम्हा सगळ्यांची लाडकी सायली. मी येतेय तुम्हाला भेटायला दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता खेड दापोली मंडणगडचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी आयोजित केलेल्या नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाला भेटायला.
मी येते, तुम्ही पण नक्की या. या कार्यक्रमाचं ठिकाण आहे तीन बत्ती नाका, शंकर मंदिरा शेजारी. नक्की भेटूया. धन्यवाद.